नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आज आपल्या चॅनलवर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी कोणता निर्णय घेतला आपल्या लाडक्या बहिणींसाठी. आणि रविवारी 5 डिसेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानावर महायुती सरकारचे शपथविधी सोहळा पार पडला आणि याद्वारे आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची एक अशी खतरनाक असे एक म्हणजे की तुम्ही म्हणणारच नाही की आमच्या लाडक्या भावांनी असा आम्हाला देण्याचा प्रयत्नही केला नाही. ते म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींसाठी 2100 प्लस आपल्या दिवाळीचे बोनसही धरून म्हणजे असे प्लस टोटल मारत 15,000 ते 10,000 रुपये या दरम्यान पैसे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये दरमहा महिना देण्याचा एक हेतू आहे त्यांचा. आणि अशाच प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची म्हणजेच की ती पुस्तकाची एंट्री मारून घेणे आणि एंट्री मारणे आणि पैसे आल्या आल्या आपल्या खात्यामध्ये जमा होतील अशी त्यांनी एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे. ती आपल्या लाडक्या बहिणींनी महत्त्वाकांक्षी लवकरात लवकर थेट बँकेमध्ये जाऊन आपले पुस्तकाचे खाते चेक करावे आणि आपल्या लाडक्या भावांसाठी हे एक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. आणि अशाच योजनेअंतर्गत 2100 रुपयेचं आश्वासन देऊन आपल्या लाडक्या बहिणींसाठी त्यांनी महत्त्वाचा एक निर्णय घेतलेला आहे. त्याकरिता आपल्या लाडक्या भावांनी तुम्हीही त्यांना लाडकी भाऊ म्हणू शकता आणि तेही तुम्हाला लाडक्या बहिणी म्हणू शकता. याकरिता त्यांनी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. याकरिता आपल्या भावांसाठी आपण मतांची आणि आपल्या भावांशी एकनिष्ठपणे राहण्याची त्यांनी एक सूचना दिली की माझ्या लाडक्या बहिणींनी जे करता येत नव्हतं ते करून देण्याचा प्रयत्न केला. त्याकरिता आमच्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही रस्ते सर्व मोकळे करणार आहोत आणि सर्व माझ्या लाडक्या बहिणींना याच्या शुभेच्छा आहेत. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि लाईक कमेंट नक्की करा. धन्यवाद माझ्या.